तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानज्योती एज्युकेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला कल्पना असेलच की राज्यसेवेसाठी ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. राज्यसेवेसाठी 385 जागेची 2025मध्ये होणारी जी परीक्षा आहे त्याच्यासाठी ॲड आलेली आहे आणि म्हणून आता आपल्याला तयारीला लागावं लागेल. आता आपली जी परीक्षा नियोजित आहे ती 28 सप्टेंबर 2025ला. आता इथून जर पाहिलं तर आपल्याकडे साधारणपणे काही महिनेच उरलेले आहे ज्यामध्ये आपल्याला तयारी करायची आहे. आता इथून आपली रणनीती कशी असावी तर आपल्याला पूर्व आणि मुख्य परीक्षा दोघांचा सायमल्टेनियसली अभ्यास करणं आवश्यक आहे. आता काही मुलांना डेफिनेटली पूर्व परीक्षेसाठी सहाय्य पाहिजे आहे, त्यांना मदत हवी आहे आणि त्यांना टार्गेटेड ड्युरेशनमध्ये एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने, स्ट्रॅटेजिक पद्धतीने प्रत्येक विषय कंप्लीट करण्याचं त्यांचं नियोजन त्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून तुमच्या मदतीसाठी तुमचा अभ्यासक्रम पूर्णतः संपवण्यासाठी आज ज्ञानज्योती एज्युकेशनमध्ये आपण एक बॅच लॉन्च करत आहे आणि त्या बॅचचं नाव आहे ध्येय. लक्षात घ्या मित्रांनो, राज्यसेवा 2025 साठी होणारी ही पूर्व परीक्षेची बॅच आहे. ही बॅच मराठी आणि इंग्लिश मीडियममध्ये होणार आहे. मराठी आणि इंग्लिश मीडियममध्ये होणारी ही बॅच आपल्या 2 तारखेला लॉन्च होत आहे. मराठी मीडियमची बॅच ही 26 मार्च 2025ला लॉन्च होत आहे आणि इंग्रजी माध्यमातून ही बॅच 1 एप्रिल 2025ला स्टार्ट होणार आहे. या दोन्ही बॅचेसचा टाइम संध्याकाळी 7 ते 9 असणार आहे. या बॅचचे कंप्लीट फीचर्स आता मी डिस्कस करणार आहे थोडक्यात. या व्हिडिओ थ्रू या बॅचमध्ये आपण कशा पद्धतीने शिकवणार आहोत, तुम्हाला काय काय भेटणार आहे हे सगळं मी सांगणार आहे. आणि या पलीकडे जर या व्हिडिओमध्ये तुमच्या शंकांचं निरासन झालं नाही तर तुम्ही हे दोन दिलेले नंबर 788 799 2834 आणि 9975806127 यापैकी कोणत्याही एका नंबरवर कॉल करा, फोन करा, त्यात व्हॉट्सअप मेसेज करा, टेक्स्ट मेसेज करा, जे तुम्हाला कन्व्हिनियंट वाटेल ते करा आणि तुमच्या सगळ्या शंका कुशंका पूर्ण त्यांचं निरासन करून घ्या. लक्षात घ्या मित्रांनो, राज्यसेवा 2025 28 सप्टेंबरसाठी नियोजित असणारी ही पूर्व परीक्षेची बॅच आहे, प्रीलियम्स ओरिएंटेड बॅच आहे. तिचं नाव आपण ठेवलेलं आहे ध्येय. आता या बॅचमध्ये तुम्हाला कोणकोणते फीचर्स मिळतील थोडक्यात मी डिस्कस करतो आणि डिटेल जिथे जिथे एक्सप्लेन करता येईल मी तुम्हाला करतो, म्हणजे तुम्हाला क्लिअरिटी असेल या बॅचमध्ये मला एक्झॅक्टली काय मिळेल. ठीक आहे, सर्वात प्रथम ही जी बॅच आहे ही मराठी आणि इंग्लिश मीडियम या दोन्ही माध्यमातून होणार आहे. मग मुलं एकत्र असणार आहे का? नाही, वेगवेगळी. इंग्रजी माध्यमाची मुलांची बॅच ही वेगळी होईल आणि मराठी माध्यमाची मुलांची बॅच ही वेगळी होणार आहे.
वेगवेगळ्या क्लासरूममध्ये त्यांचा त्या मोड ऑफ टीचिंगमध्ये असेल. आपल्याकडे दोन्ही एक्सपर्ट फॅकल्टी आहे, मराठीमध्ये सुद्धा आणि इंग्लिशमध्ये सुद्धा. ठीक आहे. त्यानंतर बॅचचं स्वरूप कसं असेल बघा. ऑनलाईन मुलांना ही बॅच लाईव्ह पाहता येईल, म्हणजे क्लासरूममध्ये शिकवलेलं सगळं त्यांना ऑनलाईन टेलिकास्ट केलं जाईल. तर जे शिक्षक शिकवत आहेत त्यांच्याशी डायरेक्ट इंटरॅक्ट करू शकतो, लाईव्ह हे क्लासरूम त्यांना मिळेल. आणि ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना डेफिनेटली लाईव्ह म्हणजे क्लासरूम टीचिंग असेल. आणि ऑनलाईन असू द्या किंवा ऑफलाईन असू द्या, दोन्ही मोडचे मुलं जर त्यांचा चुकून क्लास मिस झाला, चुकून ते क्लासला येऊ शकले नाही, काही अडचण झाली, तर त्यांच्या लेक्चरची नुकसान भरपाई त्यांना कशी करता येईल, तर तुम्हाला याची कंप्लीट रेकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे. जे मुलांना प्रीलियम्स काढायची आहे त्या मुलांसाठी या बॅचमध्ये पर्सनलाइज्ड मेंटॉरशिप प्रोग्राम आपण चालवणार आहेत. 1 to 1 प्रत्येक मुलाला काय शिक्षकाच्या समोर किंवा शिक्षकाशी डायरेक्ट संपर्क साधून त्याला प्रत्येक मुलाचा डाऊट शिक्षक इंडिव्हिज्युअल लेवलवर सोडवणार आहे. आणि हा जो पर्सनल मेंटरशिपचा प्रोग्राम आहे हा 24/7 असेल. म्हणजे तुम्हाला रात्री चुकून काही अडचण आली तर फोन नाही, ॲटलिस्ट मेसेज थ्रू तरी तुमच्या अडचणीचं निरसन केलं जाईल. त्यामुळे काळजी करायची नाहीये. आपल्याला ही बॅच रिझल्ट ओरिएंटेड बनवायची आहे, रिझल्ट आपल्याला पाहिजे आहे. त्याच्यानंतर या बॅचमध्ये PYQ analysis आणि एक्सपेक्टेड क्वेश्चन्सची प्रॅक्टिस करून घेणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आत्ता राज्यसेवा जी होणार आहे 2025 मध्ये ती लेखी स्वरूपात होणार आहे आणि त्यामुळे त्याच्या पूर्व परीक्षेमध्ये काही रिफ्लेक्शन आपल्याला दिसेल. UPSCच्या धर्तीवर हा अभ्यासक्रम आखलेला आहे, त्याच्यासारखा नाही पण त्याच्याच आपण म्हणू त्या लेवलचा नाही पण त्यासारखा हा सिलेबस आपल्याला दिलेला आहे. म्हणून आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की कदाचित आपल्याला पूर्व परीक्षेमध्ये काही बदल घडताना दिसेल. उदाहरणार्थ पर्यावरणाचा आपण म्हणू सहभाग वाढू शकतो. जनरल सायन्सपेक्षा सायन्स अँड टेक्नॉलॉजी विचारले जाऊ शकतं, कारण सायन्स अँड टेक्नॉलॉजी हा मुख्य परीक्षेचा भाग आहे. त्यामुळे हे संभाव्य क्वेश्चन कोणते आहे आणि पूर्वीच्या आधी कशी परीक्षेत कशी आले होते, हे PYQ analysis आणि सगळी एक्सपेक्टेड क्वेश्चन सुद्धा आम्ही घेणार आहे. NCERT आणि स्टेट बोर्डामध्ये जे फाउंडेशन लागणार आहे ते सगळे फंडामेंटल कन्सेप्ट, ते सगळ्या मूलभूत संकल्पना आम्ही डिटेल बॅचमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही NCERT आणि स्टेट बोर्ड सुद्धा तुम्हाला कन्सेप्च्युअल लेवलला तुमचं मिस आउट होणार नाही, काळजी करायची नाही. बिलकुल बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत या बॅचमध्ये आपण जाणार आहोत. आपल्याला रिझल्ट काढायचा आहे, त्यामुळे पाहिजे ते आपण करणार आहोत.
त्याच्यानंतर पूर्ण complete coverage of the concept आपण यामध्ये करणार आहोत, कारण कम्प्लीट कव्हरेज म्हटल्यानंतर कन्सेप्च्युअल क्लिअरिटी झाली पाहिजे, स्टॅटिक सिलेबस म्हणजे विषय समजला पाहिजे, त्याच्यानंतर चालू घडामोडी सुद्धा आपण कव्हर करणार आहोत आणि याच्या शॉर्ट नोट्स विथ हँडआउट्स आणि माइंड मॅप्स अशा गोष्टीने आपण त्याला कव्हर करणार आहोत. लक्षात घ्या, आपल्या बॅचचे जे स्वरूप असणार आहे त्या बॅचच्या स्वरूपामध्ये मंडे टू फ्रायडे लेक्चर्स होणार आहे आणि एव्हरी सॅटर्डे करंट अफेअर्स होणार आहे. करंट अफेअर्समध्ये मागच्या वर्षीचे आणि या वर्षीचे सगळे करंट अफेअर्स, जवळजवळ 1.5 वर्षाचे करंट अफेअर्स आपण या बॅचमध्ये कव्हर करून घेणार आहोत विथ नोट्स, इंग्लिशमध्ये सुद्धा आणि मराठीमध्ये सुद्धा. लक्षात घ्या, UPSCचा अभ्यास ज्या मुलांनी केलेला आहे त्यांना मेन्स चांगली जमेल, पण प्रिलियमसाठी त्यांना MPSC ओरिएंटेशनने अभ्यास लागेल आणि त्यामुळे जे जुने विद्यार्थी असतील ज्यांनी UPSCचीच तयारी केली आहे ते सुद्धा या बॅचचा लाभ घेऊ शकतात, कारण ते पूर्णपणे ओरिएंट होऊन जातील. लक्षात घ्या मित्रांनो, प्रत्येक विषयामध्ये आपल्याला जगाचा अभ्यास करायचा आहे, भारताचा आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा, महाराष्ट्राचा सुद्धा UPSC मुलांचा थोडा अभ्यास कच्चा असतो, तो सुद्धा आम्ही काय करून घेऊ, कव्हर करून घेऊ, त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही. लक्षात घ्या, special focus on current affairs link with static concept आणि शॉर्ट ट्रिक्स आणि रिव्हिजन मॉड्यूल सुद्धा आपण देणार आहोत, कारण UPSCच्या धर्तीवर सुद्धा आपण प्रेडिक्ट करू शकतो एखादी घटना होत असेल चालू घडामोडीमध्ये तर ती विषयाशी कशी जोडायची या धर्तीवर प्रश्न विचारले जातील. मग ही अंडरस्टँडिंग या बॅच थ्रू होत राहील, म्हणजे पूर्व परीक्षेबरोबर मुख्य परीक्षा सुद्धा तुमची त्या दृष्टिकोनातून तुमची तयार होत राहील आणि तुम्हाला त्या डायरेक्शनने म्हणजे मेन्स तुम्ही क्वालिफाय होऊ शकता, या डायरेक्शनने तुम्ही पुढे पुढे जाऊ शकाल. त्याच्यानंतर बॅचमध्ये प्रीलियम्सची टेस्ट सिरीज असणार आहे सब्जेक्ट वाईज, यामध्ये पूर्ण GSचे सब्जेक्ट असणारे, CSATचे असणारे. आता बघा, सब्जेक्ट वाईज म्हणजे सेक्शनल टेस्ट असणारे, कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट असणारे आणि CSATचे सुद्धा असणार आहे. आणि या प्रत्येक टेस्ट नंतर डिटेल्ड डिस्कशन व्हिडिओ थ्रू तुमचं कव्हर केले जाईल. लक्षात घ्या, हे डिटेल्ड डिस्कशन तुमचं एक वॅम असेल, वॅमचा अर्थ VAM, value added material असेल. मी एखादी कन्सेप्ट समजली, त्यामध्ये अजून काहीतरी तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल. मी एखादी कन्सेप्ट समजली, ती याच अँगलने समजली, दुसऱ्या अँगलने मला समजलीच नाही, तुमच्या प्रश्नाने ती क्लिअर होईल. यामध्ये आपण जर पाहिलं तर आपण टेस्ट अशा डिझाईन केले की विषय झाल्यानंतर टेस्ट, <clears throat> प्रत्येक विषयाच्या सेक्शनवर टेस्ट, त्याच्यानंतर सगळे विषय झाल्यानंतर कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट आणि CSATच्या सुद्धा टेस्ट आपण घेणार आहोत.
त्याच्यानंतर लक्षात घ्या, जे मुलं ऑनलाईन जॉईन करणार आहे त्यांना घरपोच स्टडी मटेरियल मिळेल. त्यांना PPT, PDF सगळ्या ऑनलाईन स्वरूपात पाठवल्या जातील आणि हे जे घरपोच स्टडी मटेरियल आहे हे प्रिंटेड स्वरूपात त्यांना मिळेल. जे क्लासमध्ये घेतले जाईल, जे PPT असेल ते तुम्हाला मात्र ऑनलाईन पाठवण्यात येईल. आणि त्याचबरोबर व्हॅल्यू ॲडेड आर्टिकल्स किंवा टेस्ट सिरीज जे असतील त्यांची सुद्धा तुम्हाला घरपोच उपलब्धी करून दिले जाईल. काही मटेरियल आपण हार्ड कॉपीच्या थ्रू पाठवू आणि काही थोडंसं मटेरियल आपण सॉफ्ट कॉपी PDFच्या स्वरूपात तुम्हाला देऊन टाकू. जे तुमचे मेन नोट्स आहेत त्याचे तुम्हाला प्रिंटेड कॉपीज घरी पाठवल्या जातील. हे कोणासाठी सांगतोय मी? हे ऑनलाईन म्हणजे ज्यांनी फक्त ऑनलाईन मोडमध्ये आपल्याला जॉईन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी. ऑफलाईन किंवा जे क्लासरूममध्ये विद्यार्थी येतील ते डेफिनेटली ह्याचे प्रिंटआउट त्यांच्या हातात त्यांना दिले जाईल. ऑनलाईनचे विद्यार्थी जर आपल्या इन्स्टिट्यूटच्या जवळ कुठे राहत असतील आणि त्यांनी इन्स्टिट्यूटला जरी चक्कर मारली तरी त्यांच्या हातामध्ये हे प्रिंटेड मटेरियल सोपवलं जाईल किंवा घरपोच देण्याची सोय तुमची केली जाईल. ह्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट सुद्धा देईल. तर हे सगळे फीचर्स आपल्या बॅचमध्ये आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या बॅचचं सर्वात विशेष फीचर म्हणजे ही आपली जी बॅच आहे ही मराठी माध्यमातून होणार आहे आणि इंग्लिश मीडियममध्ये सुद्धा होणार आहे, ज्याची कमतरता बहुतांश आपल्याला बाजारामध्ये दिसून येते. त्यामुळे इंग्लिश मीडियमच्या मुलांना पण फायदा होणार आहे. आता याच बॅचचे थोडेसे फीचर्स मी तुम्हाला <clears throat> detail सांगतो. लक्षात घ्या, माध्यम मी काय म्हटलेलं आहे? मराठी. आणि माध्यम कोणतं म्हटलेलं आहे? <clears throat> English. आता आपल्याला माहिती आहे की MPSC साठी खूप मटेरियल हे इंग्रजीमधनं वाचलं जातं. उदाहरणार्थ जॉग्रफी म्हटल्यानंतर 11वीची NCERT जी इंग्रजीतनं वाचली जाते. मग इंग्लिश मीडियमच्या मुलांना ती वाचता येते, मराठी मीडियमच्या मुलांनाही ती वाचता येते. पण कधी कधी इंग्लिश मीडियमच्या मुलांना काही असा डेटा आहे जो त्यांना संपूर्णतः इंग्लिशमध्ये मिळत नाही. उदाहरणार्थ महाराष्ट्राचा इतिहास. मग अशा ठिकाणी त्यांना कुठेतरी त्यांची गरज पूर्ण करण्यासाठी कोणत्या तरी इन्स्टिट्यूटची मदत लागते. आणि म्हणून मराठी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी आपण एक डेडिकेटेड कोर्स हा केलेला आहे. म्हणून मी इथे हायलाइट करतो मराठी प्लस इंग्लिश. त्याच्यानंतर ही बॅच जी असणार आहे ही ऑनलाईन असणार आहे. ऑनलाईन म्हटल्यानंतर बघा ही कशी करणार आहे. लक्षात घ्या, जी ऑनलाईन होईल ती लाईव्ह होईल, तुम्हाला कोणतंही रेकॉर्डिंग दिलं जाणार नाही.
जुने काहीतरी आम्ही लेक्चर घेतले ते तुमच्या बॅचवर टाकले जाणार नाही. जी बॅच रनिंग असेल, करंट असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल मार्च एप्रिलमध्ये होणारे लेक्चर्स जसे होत आहे ते तुम्हाला डायरेक्ट दिसतील, हे फ्रेश लेक्चर्स असतील आणि या लेक्चरचं रेकॉर्डिंग दिलं जाईल. म्हणजे जुने काहीतरी व्हिडिओजचा ॲक्सेस तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये दिला जाणार नाही. हे त्या त्या काळामध्ये किंवा काही महिन्यापूर्वी जे लेक्चर घेतले होते ते त्या त्या आपण म्हणू काळामध्ये आपण घेतलेले आहेत, तिथे त्या काळातले करंट अफेअर्स डिस्कस होते. आता तुम्हाला ही बॅच जर तुम्हाला ही जर परीक्षा टार्गेट करायची असेल तर तुम्हाला सध्याचे करंट अफेअर्स माहीत पाहिजे आणि त्यामुळे आपण जेव्हा ऑनलाईन जाणार आहोत तेव्हा ते लेक्चर्स लाईव्ह होणार आहे आणि ऑफलाईनमध्ये वर्गामध्ये तुम्हाला शिकवलं जाईल बोर्डवर, जसं मी तुम्हाला आता सांगतोय तसं बोर्डवर शिकवलं जाईल. त्याच्यानंतर या तुमच्या बॅचचंच फक्त रेकॉर्डिंग तुम्हाला देणार आहे फ्रेश, म्हणजे तुम्हाला कोणत्याही पद्धतीने तुमची ॲबसेंटी लागली तर तुम्हाला तिथे मिसआउट व्हायला नको. त्याच्यानंतर पर्सनल मेंटॉरशिप, व्यक्तिगत मार्गदर्शन दिलं जाईल. इथे मुद्दामून मी 1-to-1 mentorship सांगितलंय. लक्षात घ्या, मुलांना कधी कधी अडचणी वर्गामध्ये बोलायला प्रॉब्लेम होतात. आता शाळेमध्ये ज्या गोष्टी होत होत्या त्या इथे रिपीट केल्या तर तो मुलगा परत मागे लागून राहून जाईल. त्यामुळे त्या मुलाच्या कम्फर्टसाठी त्याला असं वाटतं की माझी अडचण खूप छोटीशी आहे, मी कसं वर्गात बोलू. मग तो जेव्हा शिक्षकाशी एकटा किंवा पर्सनल त्याची भेट घेतो शिक्षकांची, तेव्हा त्याला काही अडचणी तो त्याच्या व्यक्त करतो आणि प्रत्येक मुलाचा रिझल्ट येण्याची शक्यता आहे. म्हणून 1-to-1 personal mentorship आपण घेणार आहे. यामध्ये दोन्ही पद्धतीने आम्ही घेणार आहे. यामध्ये आम्ही काही सेशन्स ग्रुप मेंटॉरशिपनं घेणार आहे, पण भरपूर सेशन हे तुमचे पर्सनल असणार आहे. मग या मेंटॉरशिप थ्रू परीक्षा काढण्यासाठी ज्या आजूबाजूच्या गोष्टी लागतात त्या आम्ही सांगू. उदाहरणार्थ पुस्तकातलं एवढंच वाच, न्यूजपेपरमधलं एवढंच वाच, ही न्यूज सोडून दे, नोट्स काढायच्या या विषयाचे की नाही, हे सगळं आम्ही सांगणार आहोत. नोट्स काढायची तर गरज पडणार नाही, कारण हँडआउट्स आणि शॉर्ट नोट्स आपण देतोच आहे, पण त्या पलीकडेही विद्यार्थ्याची इच्छा असते किंवा त्याला असं वाटतं या पद्धतीने मी तयारी करून घेतो, तेव्हा हे सजेशन्स दिले जातात. त्याच्यानंतर डाऊट क्लिअरिंग 24/7 असेल. WhatsApp through, message through, call through तुम्हाला <coughs> डाऊट क्लिअरिंग दिलं जाईल. ठीक आहे, 24/7चा अर्थ आहे थोडंसं आपण म्हणू कधी तुम्हाला डाऊट असा रात्री आला तर तुम्हाला तो थोडक्यात एका मेसेज थ्रू क्लिअर केला जाईल.
किंवा जर शिक्षक अवेलेबल असेल, कारण आपल्याकडे शिक्षक हे 9-10 पर्यंत इन्स्टिट्यूटला असतात, म्हणून जर तुम्हाला काही अडचण आली तोपर्यंत लगेच तुमच्याशी शिक्षकांची एक 5 मिनिटं डाऊट झाला की रात्रीच्या वेळेस माझा डाऊट क्लिअर झाला आहे आणि रात्रीचा 2-3 तासाचा एक प्रोडक्टिव्ह अभ्यास माझा होऊन जाईल, यासाठी या पद्धतीची सुविधा आपण केलेली आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिला तर NCERT आणि स्टेट बोर्ड यांचा पूर्ण वापर करून तुमचा फाउंडेशन बिल्ड केलं जाईल. उदाहरणार्थ मी जेव्हा भूगोलामध्ये काही गोष्ट शिकतो तेव्हा NCERT आणि स्टेट बोर्डामधनं काही कन्सेप्ट आहे. आपण म्हणू NCERT मधनं एक कन्सेप्ट घेतली, स्टेट बोर्डातनं एक कन्सेप्ट घेतली आणि दोघांचा संगम करून बेस्ट डायग्राम आणि बेस्ट कन्सेप्ट तुम्हाला दिली. अशा पद्धतीने तुमचा मूलभूत पाया पक्का होईल, तुमच्या फाउंडेशन चांगला होईल. म्हणजे परीक्षा थोडीशी जरी आपण म्हणू अवघड स्तरावर गेली तरी फाउंडेशन क्लिअर असल्यामुळे तुम्हाला ते प्रश्न चांगले सोडवता येतील. लक्षात घ्या, यामध्ये NCERT आणि स्टेट बोर्ड शिकवण्याचा आपला जो भर आहे तो पूर्ण कन्सेप्च्युअल क्लिअरिटीसाठी आहे, कारण परीक्षा छोट्या लेवलची नाही, डेप्युटी कलेक्टरची आहे. त्याच्यानंतर PYQ विश्लेषण, आपल्याकडे इन हाऊस PYQ आहे. आता बघा, या PYQ मध्ये तुम्हाला दोन्ही पद्धतीने आम्ही सांगणार आहे, एक प्रिलिम्सचं सुद्धा सांगणार आहे आणि त्याचबरोबर मेन्सचं सुद्धा आम्ही डिस्क्रिप्शन सांगू देणार आहे, म्हणजे तुमची त्या डायरेक्शनला सुद्धा तयारी होत राहील. त्याच्यानंतर कोणत्या टॉपिकवर कसा प्रश्न येईल याच्यावर आपल्याला होल्ड असणं गरजेचं आहे, म्हणून संभाव्य प्रश्नसंच सुद्धा आम्ही तुम्हाला देणार आहोत. आपल्याकडे टेस्ट हे तुम्हाला प्रिंटआउट मिळतील, ऑनलाईन तुमची शनिवारी टेस्ट घेतली जाईल, शनिवारी तुमचे करंट अफेअर्स पण आहे. आणि त्याच्यानंतर पूर्ण कव्हरेज जेव्हा मी म्हणतो तेव्हा कन्सेप्ट मध्ये स्पष्टता, स्टॅटिक पोर्शन मध्ये स्पष्टता आणि चालू घडामोडीचा तुम्हाला जोड दिला जाईल. पूर्व परीक्षेसाठी नोट्स काढत बसलो तर एवढा वेळ आपल्याकडे आहे का? नाही. नोट्स काढावे का? माझं म्हणणं नाही काढावे. का काढावे नाही? कारण आपण अधिकारी होणार आहोत आणि परीक्षा कशाची आहे? उत्तर लेखनाची, MCQ सॉल्व्हिंगची, तर त्याची प्रॅक्टिस करावं. नोट्सची परीक्षा आहे का? नाही. आणि म्हणून तुमच्या सहाय्यतेसाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीने एखादा विषय समजावा म्हणून शॉर्ट नोट्स आणि हँडआउट्स आम्ही तुम्हाला देणार आहोत. आपण म्हणू वर्गामध्ये शिकवणारे ज्या पण PPT आहेत ते तुम्हाला दिले जातील, म्हणजे तुमचा लेक्चर परत रिव्हिजन होईल, तुम्हाला काय सांगितलं हे ते समजेल आणि संपूर्ण मटेरियल तुमच्याकडे मोबाईलवर असेल. शॉर्ट नोट्स आणि हँडआउट्स हे तुमच्या परीक्षेसाठी पूरक ठरतील. पुस्तकांच्या जोडीला हे असतील, म्हणून पुस्तकांचा वापर तर आपल्याला करायचा आहे. लक्षात घ्या की पुढचे आपण जर पाहिलं तर <clears throat> सर्वात महत्त्वाचा म्हणजे एक चॅलेंज आहे, तो म्हणजे चालू घडामोडी.
Current affairs, तुम्ही जर मागच्या वर्षी परीक्षा ज्या मुलांनी दिली, विविध MPSCच्या परीक्षा ज्यांनी अपेअर केला, त्यांना लक्षात आलेलं आहे की चालू घडामोडीचा हा एक डिसाइडिंग फॅक्टर झालेला आहे. पहिले 15 पैकी 10-12 मुलांचे करेक्ट व्हायचे, आता 6-7 पर्यंत गेलेला आहे. मग एवढा डेटा वाचावा कसा, चॅलेंज होऊन जातो. मग एवढा डेटा कसा वाचावा याच्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. कारण लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा आपण विद्यार्थी अवस्थेमध्ये असतो तेव्हा आपलं काम कुठेतरी जर सोयीस्कर होत असेल तर त्याचा फायदा करून घ्या. एव्हरी सॅटर्डे कॉम्प्रिहेन्सिव्ह करंट अफेअर्सचे आपल्याला लेक्चर घेणार आहोत. लक्षात घ्या, यामध्ये चालू घडामोडीमध्ये तुमचा स्टॅटिक कव्हर केला जाईल आणि त्याच्याच बरोबर तुमची जोड म्हणजे या चालू घडामोडीची आणि स्टॅटिकची जोडणी केली जाईल. यामध्ये तुमचा सराव करून शॉर्ट ट्रिक्सच्या द्वारे कसं लक्षात ठेवायचं हे सांगितलं जाईल. उदाहरणार्थ अवॉर्ड्स कसे लक्षात ठेवायचे, उदाहरणार्थ आंतरराष्ट्रीय संदर्भामध्ये घटना कशा लक्षात ठेवायच्या, उदाहरणार्थ तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये घटना कशा लक्षात ठेवायच्या, याचा तुम्हाला शॉर्ट पेजेस नोट्स दिले जातील. म्हणजे तुम्ही हे पटापट पटापट वाचत जावं आणि करंट अफेअर्समध्ये जिथे मुलं सरासरी 6-7 बरोबर करून येतात तिथे आमच्या मदतीने 8, 9, 10 करेक्ट करून घ्यावे. पेपर खूपच अवघड आला तर 8, 9, 10 जमावे आणि पेपर सोपा आला तर 15 पैकी 12, 13 तरी जमावे, अशी अपेक्षा आपल्या या करंट अफेअर्सच्या कॉम्प्रिहेन्सिव्ह सेशन्सने तुमच्याकडनं आम्ही करून घेणार आहोत. लक्षात घ्या, प्रीलियम्सची टेस्ट सिरीज असणार आहे. आता ही टेस्ट सिरीज GS म्हणजे सामान्य अध्ययनची असणार आहे आणि ही सेक्शनल म्हणजे विषयानुसार असेल आणि ही कॉम्प्रिहेन्सिव्ह म्हणजे सगळ्या विषयांचं एकत्रित असेल. आणि मग CSAT, यामध्ये तुमच्या सगळ्या टेस्ट थ्रू तुमची तयारी केली जाईल. कारण CSAT ला आपल्याला काय अडचण आहे, 67 मार्क घेणे क्वालिफाईंग आहे हा. त्याच्यानंतर या टेस्टला टेस्ट डिस्कशन केलं जाईल, टेस्ट डिस्कशन केलं जाईल म्हणजे टेस्ट डिस्कशन करून माझा कन्सेप्ट कुठे चुकला, माझ्या कन्सेप्टला मी कसा विचार करू शकतो हे सर्वतः तुम्हाला समजवलं जाईल. आणि पर्सनल मेंटरशिप तरी आहेच, मग टेस्टमध्ये तुमचा स्कोर कमी असेल तर पर्सनल मेंटरशिपचे सेशन हे वाढतील, म्हणजे तुमच्यावर वर्क केलं जाईल आणि तुमचा रिझल्ट ओरिएंटेड स्टडी करून दिला जाईल. 2 ते 4 तासाचं आपला हा बॅचचं ड्युरेशन असेल, म्हणजे दिवसभरातून आयदर पहिल्या पहिल्या आपण 2-2 तासाचे सेशन्स घेणार आहोत, मग हेच सेशन्स आपल्याला 3 तासापर्यंत आपण नेणार आहोत. म्हणजे तुम्हाला एक कॉम्प्रिहेन्सिव्ह कव्हरेज द्यायचं आहे. लक्षात घ्या, इथून आम्ही कॅल्क्युलेट केलेलं आहे, फक्त 150 दिवस उरलेले आहेत आणि 150 दिवसामध्ये रविवार आहेत आणि या रविवारमध्ये परत आपल्या काही अडचणी आहे, म्हणून आपल्याकडे 150 पेक्षा कमी दिवस आहे. मी म्हणून 100-125 120 एक महिना जाऊ द्या, या 120 दिवसाची ही स्ट्रॅटेजी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही डेफिनेटली प्रिलियमसाठी चांगली तयारी करणार नाही, मी असं म्हणेल. आणि स्ट्रॅटेजी तुम्हाला जर बनवता येत असेल तर करा, नसेल तर आपला कोर्समधनं तुम्हाला ही स्ट्रॅटेजी मिळून जाईल. त्याच्यानंतर हे सांगितलंच मी तुम्हाला, घरपोच सगळं स्टडी मटेरियल दिलं जाईल, PPT, PDF जसं होईल त्या स्वरूपात तुम्हाला पोहोचवलं जाईल आणि व्हॅल्यू ॲडेड मटेरियल हे तुम्हाला दिले जातील. म्हणजे एखादा आर्टिकल आला आणि ते त्याची शक्यता एकदमच काहीतरी मोठा करंट अफेअर झाला, मग त्याची येण्याची शक्यता, मग हाताने तुम्हाला ते स्वतः आपले शिक्षक अभ्यास करत असतात आणि तुम्हाला रिक्वायर्ड त्या डेटा काढतात. काहीतरी तुम्हाला हाताने लिहिलेले नोट्स दिले जातील, टाईप्ड नोट्स दिले जातील, पण तुमच्यापर्यंत ते मटेरियल पोहोचवण्याचं आम्ही पूर्ण प्रयत्न करून तुमचं व्हॅल्यू ॲडिशन करून घेऊ. म्हणून कॉम्प्रिहेन्सिव्ह पद्धतीने ही बॅच होणार आहे. लक्षात घ्या, या बॅचचं नाव आपण ध्येय ठेवलेलं आहे आणि या बॅचचे तुम्हाला तारखा लक्षात असणं पाहिजे. मराठीमध्ये 26 मार्च पासून ही बॅच सुरू होत आहे आणि इंग्रजी मीडियमसाठी किंवा इंग्लिश मीडियममध्ये ही बॅच 1 एप्रिल पासून सुरू होणार आहे. दोन्ही बॅचचा टाइम हा संध्याकाळी कधी असणार आहे? संध्याकाळी 7 ते 9 असणार आहे. या दोन्ही बॅचेस कशा आहेत? ऑनलाईन पण होतील आणि ऑफलाईन पण होतील. तुम्हाला पुण्यात येऊन खर्च करून राहण्याची गरज नाही. महाराष्ट्रात कुठेही असो, तुम्ही ही बॅच ऑनलाईन ऑफलाईन स्वरूपात जॉईन करू शकतात. या बॅचची फीज आणि सगळं इन्स्टॉलमेंट कसं आहे हे जर तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही 788 799 2834 ला फोन करा किंवा 9975806127. तुमच्या सगळ्या अडचणी लक्षात घेऊन तुम्हाला या बॅचमध्ये एनरोलमेंटसाठी पूर्ण मदत केली जाईल. लक्षात घ्या, आपल्या या MPSC 28 सप्टेंबरला होणाऱ्या परीक्षेला ही बॅच अनुसरून आहे. एक 100% गॅरंटेड सक्सेस देण्याचा आपण काय करत आहोत, इथे प्रयत्न करत आहोत. आणि या बॅचचं नाव आपण ठेवलेलं आहे ध्येय. ज्ञानज्योती एज्युकेशनसाठी आदरणीय विशाल बेदुरकर सरांची ही जी इन्स्टिट्यूट आहे ही सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना अधिकारी होण्याचं स्वप्न जे पाहत आहे त्यांच्यासाठी हा उपक्रम चालवत आहोत आणि या बॅच थ्रू तुम्हाला डेफिनेटली यश प्राप्ती होईल. आणि फोन नंबर लक्षात ठेवायचे तुमच्या स्क्रीन समोर आणि कोणतीही अडचण आली तर फोन करायचा आहे. माझ्या या व्हिडिओ थ्रू जर तुमच्या शंकांचं निरासन होत नसेल तर खाली कमेंट करा आणि जर तुम्हाला बोलायचं असेल तर आपल्या या फोनला तुम्ही फोन करा, तुमच्याशी बोलून तुमच्या सगळ्या शंका दूर केल्या जातील. तर मित्रांनो, ध्येय बॅचसाठी तुम्ही डेफिनेटली ऑप्ट करा आणि ही बॅच जॉईन करून तुमची सक्सेस गॅरंटीड करा. माझा हा व्हिडिओ ऐकण्याबद्दल धन्यवाद आणि definitely see you in lecture.